परवा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र भाजपाचे सर्वेसर्वा देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या भाजपाच्या लोकसभा निवडणुकीत आलेल्या अपयशासंदर्भात मीडियाशी चर्चा केली.
एकूणच या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून कार्यकर्त्यांनी उत्तम काम केलेलं आहे. आमच्या प्रदेश अध्यक्षांनी प्रचंड मेहनत या ठिकाणी केली, प्रचंड फिरले, खालपर्यंत जाऊन कार्यकर्त्यांना ऑर्गनाईज करण्याचं काम हे अध्यक्षांनी चांगल्या प्रकारे केलं. मुंबईमध्ये मुंबईच्या अध्यक्षांनी स्वतः लक्ष घालून खालपर्यंत पार्टी ॲक्टिव्हेट केली. त्यामुळे जरी आम्हाला जागा कमी पडल्या असल्या तरी देखील मी दोन्ही अध्यक्षांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय चांगलं काम या निवडणुकीमध्ये केलं आहे. आणि मुळातच शेवटी हे किती स्टॅटिस्टिक्स मी मांडलं असलं तरी जागा कमी आलेल्या आहेत, ही फॅक्ट आपल्याला या ठिकाणी मान्य करावी लागेल. आणि एकूणच या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो, त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील, याची सगळी जबाबदारी ही माझी आहे, ती मी स्वीकारतो. मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे. त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतोय. आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे, अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे. या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे आणि मग त्यांच्या सल्ल्याने ते जे सांगतील त्यानुसार पुढची कारवाई मी करेन.
आता मीडियाशी बोलताना शेवटाला या पराभवाची जबाबदारी स्वीकारत राजीनामा देण्याची तयारी दर्शवली. खरं तर अशा पराभवाची नैतिक जबाबदारी ही पक्षाच्या अध्यक्षांची असते म्हणे.
पण महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाबाबत बोलायचं झालं तर भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र हे देवेंद्र फडणवीसच चालवतात. इथं नावाला प्रदेशाध्यक्ष नेमलेला असतो, जसं की यावेळेस आपले बावनकुळे साहेब आहेत. फडणवीस या एका माणसाच्या खांद्यावर एवढ्या जबाबदाऱ्या आहेत. अहो, निवडणुकीच्या काळात याच नेत्याच्या सभा आपल्या मतदारसंघात व्हाव्यात अशी मागणी भाजपा कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणात झाली. त्यानुसार पायाला भिंगरी लावून देवेंद्रजी महाराष्ट्रभर फिरले. महायुतीचा डोलारा स्वतःच्या शिरावर पेलत असताना त्यांनी प्रचारसभांचं शतक गाठलं. या पक्षाला अपेक्षित यश मात्र मिळवून देऊ शकले नाहीत. आता हा जो शब्दप्रयोग आहे, मिळवून देऊ शकले नाहीत, तो मोठा गमतीशीर आहे. सगळं कसं एकाच माणसानं मिळवून द्यायचं असं कुठे असतं का? पक्ष चालवणं हे टीमवर्क आहे. कार्यकर्ते म्हणजे अगदी पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख, महामंत्री ते जिल्हाध्यक्ष वगैरे जी उतरंड असते, जी चढण असते, जी रचना असते, त्या रचनेतल्या त्या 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 व्यवस्थेतल्या लोकांनी आपापलं काम चोख करायचं असतं. ते जर व्यवस्थित झालं तर आणि तरच कुठलंही कार्य यशस्वी होतं असं म्हटलं जातं. पण महाराष्ट्रात ग्राउंड लेवलला कार्यकर्तेच नाही आहेत का? आणि पदाधिकारी काय फक्त गळ्यात ओळखपत्र घालून हिंडायला गोळा केलेत का? असले प्रश्न मग उपस्थित होत असतात. जर खालच्या व्यवस्थेतल्या प्रत्येकाला काम दिलं जात नसेल तर तो दोष वरच्या स्तरातल्या राजकीय पदाधिकाऱ्याचा आहे हे मी वेगळं सांगायला नकोय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विद्यार्थी परिषद, धर्मजागरण, विश्व हिंदू परिषद अशा एक एक प्रयोगशाळांमध्ये ट्राईड अँड टेस्टेड कार्यकर्ते पुढे राजकारण करायला भारतीय जनता पक्षात आलेले असतात. मग यांना कमी लेखून कसं काय चालेल बरं? पण तरीही बऱ्याच कार्यकर्त्यांना यावेळी योग्य जबाबदारीचं वाटप झालेलं नाही अशी तक्रार कानावर आलेली आहे. या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पक्षाचे हितचिंतक, हिंदुत्वाच्या वाटेवरचे सहप्रवासी म्हणून अधिकारवाणीनं नाही पण थेटपणे सांगतोय. देवेंद्रजींवरचा भार योग्य वेळी कमी व्हायला हवा हे जसं पक्षश्रेष्ठींनी ओळखायला हवंय, तसंच ते खुद्द देवेंद्रजींनीही स्वतः मान्य करायला हवं. यावेळी आलेल्या अपयशाची मीमांसा करताना त्यांनी नरेटिव्ह सेटिंगचा विषय काढला, विषय मांडला की विरोधकांच्या नरेटिव्ह सेटिंगला खोडून काढण्यात आम्ही कमी पडलो. खरं तर यावेळेस विरोधकांनी इम्पोर्टेड मीडिया मॅनेजर्स वापरले होते. आंतरराष्ट्रीय पातळीवरून भारतातल्या निवडणुकीत ढवळाढवळ केली गेली होती. आणि हे गुपित आता गुपित राहिलेलं नाही हो. पण हे गुपित भारतीय तपास यंत्रणांना आय बी किंवा एन I एला आधी कळलंच नव्हतं का? जर कळलं होतं तर ते षडयंत्र मोडून का काढलं नाही त्यांनी? असे सर्वसामान्य बुद्धीच्या लोकांना पडणारे प्रश्न मलाही पडलेले आहेत. विरोधकांनी मोठी फौज उतरवली होती नरेटिव्ह सेटर्सची. अजित अंजुम, अभिसार शर्मा, रवीश कुमार, देशभक्त बॅनर्जी आणि नेहमीच्या अनेक यशस्वी कलाकारांसह खास करून ध्रुव राठी. या ध्रुव राठीला वापरून काँग्रेसने जे नरेटिव्ह सेटिंग करून घेतले ते कमाल होतं. तगडी रिसर्च टीम, प्रचंड अत्याधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्यांनी तयार केलेला प्रोपोगंडा सर्वत्र व्हायरल करणारी मोठी यंत्रणा.
अहो, जयपूर किंवा एम पी यू पी सारख्या राज्यातल्या कित्येक शहरात चौका चौकात एल ई डी स्क्रीन्सवर ध्रुव राठी देशाच्या पंतप्रधानांना खोटारडा किंवा डिक्टेटर अशा संबोधनाने तो संबोधत होता आणि ते तसले व्हिडिओ दाखवले जात होते, खोऱ्यानं व्हायरल केले जात होते. लाखो स्मार्टफोन्स या निवडणुकांच्या दरम्यान विकत घेतले गेले, ज्यांचा आकडा खरं तर ट्रेड लिस्टमध्ये येणार नाही, कारण हे फोन थेट मॅन्युफॅक्चर मॅन्युफॅक्चरिंग युनिटमधूनच उचलले गेलेत कंपन्यांमधून, कारण ते आधीच ऑर्डर देऊन विकत घेतले गेले होते, बुक केले गेले होते. आता हे बल्क मोबाईल्स कशासाठी वापरतात हे मला नव्यानं सांगायला नको आहे तुम्हाला. एवढ्या सगळ्या घटना आपल्या अवतीभोवती घडत असताना भाजपा किंवा एन डी एच्या वतीनं का नाही त्यावर काउंटर अटॅक केला गेला, का नाही ध्रुव राठीकडून केल्या जाणाऱ्या खोट्या नाट्या बदनामीवर ॲक्शन घेतली गेली? हे आणि असे अनेक प्रश्न राष्ट्रीय पातळीवर अनुत्तरित राहिलेत. उत्तर प्रदेशातल्या सेंधमारीवर मी एक वेगळा सेपरेट व्हिडिओ करणारच आहे, पण तिथे नेमकी कोणती व्यूहरचना विरोधक रचत होते हे या मंडळींना का उमगलं नाही? सर्वाधिक जागा असणाऱ्या यू पी आणि महाराष्ट्रावर विरोधक आधीपासून लक्ष केंद्रित करते हे हे लक्षात येऊ नये एवढं गाफील राहण्यामागचं कारण काय? तिकडे युपीत योगींना दगाफटका करण्याचा कोणीतरी आतल्या माणसानं कट रचला होता अशा बातम्या बाहेर येत असताना इकडे महाराष्ट्रात देवेंद्रजींचं वर्चस्व कमी करण्यासाठी कुणीतरी हा गेम केलाय असं नाही का वाटत तुम्हाला? पण या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत. मीडिया किंवा सोशल मीडियात लढली जाणारी नरेटिव्हची लढाई कुठे लढायची, कशी लढायची, यावर महाराष्ट्र भाजपानं नेमकं काय धोरण आखलं होतं, कुठलं धोरण होतं का हे आधी तपासायला लागेल. आखलं होतं ते सोडून द्या, कुठलं होतं का? कारण ज्येष्ठ पत्रकार उदय निरगुडकरांची व्याख्यानं असो, त्याचप्रमाणे भाऊ तोरसेकर लिखित पुस्तकांमधली भाकितं आणि त्यावर आधारित मोदींच्या तिसऱ्या पर्वासाठीचा प्रोपोगंडा हा काही स्थानिक भाजपा कार्यकर्त्यांनी, काही हिंदुत्ववादी संघटनांनी आयोजित केला. त्यात मी स्वतः होतो, काही ठिकाणी आमचे मित्र सुशील कुलकर्णी होते. पण राज्यातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात जात तिथल्या स्थानिक समीकरणांसह अबकी बार चारसो पारचं नरेटिव्ह सेट करणं हे आमच्या हातात नव्हतं ना. त्यासाठी मोठी यंत्रणा लागते, दळणवळणाची साधनं लागतात, उत्तम साधनं लागतात. जिथं हे कार्यक्रम असतात तिथं त्या कार्यक्रमाच्या प्रचार प्रसाराची उत्तम व्यवस्था लागते. मुळात हे घडवून आणण्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा, एक व्यवस्था लागते. ते महाराष्ट्रात झालंच नाही. नरेटिव्ह सेटिंगमध्ये कमी पडलो हे सांगत देवेंद्रजी राजीनामा देणार असतील तर ते चुकतायत. त्यांनी या छोट्याशा कामी त्यांच्या ज्युनियर्सना जरी लावलं असतं तरी काम झालं असतं. अनेक धनदांडगे नेते दुसऱ्या पक्षातून भाजपामध्ये आलेले आहेत, जे देवेंद्रजींच्या अवतीभोवतीच फिरत असतात. त्यांना या व्यूहरचनेतले अभिमन्यू बनवायला काय हरकत होती? त्या नरेटिव्हची कोंडी एवढी काही कठीण नव्हती की ते फोडून बाहेर आलेच नसते.
नक्कीच बाहेर आले असते. त्यांचा महाभारतातला अभिमन्यू नक्कीच झाला नसता. इतके ते बारा गावचं पाणी प्यालेले पट्टीचे राजकारणी. पण ही मंडळी पत्रकार परिषदेत देवेंद्रजींच्या मागे मागच्या रांगेत बसण्याचंच काम करतात असं वाटतंय की अजून काही करतात हे जरा हिंदुत्ववादी जनतेलाही कळायला हवं, कारण ही जनताच तुम्हाला विश्वासानं मतदान करत आली आहे. त्यामुळं भाजपात नेमकं काय चाललंय हे त्यांनाही कळायला हवं. पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख आदी तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा खरं तर जनसंपर्क दांडगा असायला हवा, पण डिजिटलायझेशनच्या नादात इथेही कंपन्या आल्या, सो कॉल्ड कंपन्या, ज्या सॉफ्टवेअर बनवून देणार आणि त्यांच्या ॲपवरून कार्यकर्ते मतदानाची साधी चिठ्ठी मतदारांना व्हॉट्सअपवर पाठवणार. मग चाळी चाळीत, गल्लोगल्लीत, लोकांच्या घराघरात नेमकं काय चाललंय हे कार्यकर्त्याला कळणार कसं? तो या चिठ्ठी वाटण्याच्या निमित्तानं तरी मतदारांच्या घरात डोकावून येत होता, पण आता तेही काम संपवलंय की टेक्नॉलॉजीनं. आणि या टेकसावी मंडळींना पक्ष करोडो रुपये देतात अशा प्रचार यंत्रणा राबवण्यासाठी, ज्या प्रचार यंत्रणा खराखुरा प्रचार कमी आणि तुमचा तुमच्या मतदारांशी असलेला नसलेला असलेला कसलाही जो कनेक्ट आहे तो संपवायला निघालेला आहे. आधुनिकतेची कास जरूर धरायला हवी, पण काही जुनी पारंपरिक प्रचारतंत्र ही आजही प्रभावी ठरण्यासारखी आहेत, त्यांचा विचार करायलाच हवा. पक्षात घुसलेल्या कमर्शियल बेबी डॉल्स निवडणुका आल्या की करोडोची कंत्राटं मिळवून नंतर फुर्र होतात. त्यांची उपयुक्तता पक्षासाठी शून्य असते. नेत्यांचं याबाबत काय मत आहे हे मला माहीत नाही, पण हा तुरट चवीचा शोक पक्षीय राजकारणाच्या कामाचा नाही आहे, हिताचा नाही, फायद्याचा नाही. याबाबत कोणाचंही दुमत नसावं, माझं मत नाही. देवेंद्रजींना मंत्रिमंडळातल्या जबाबदाऱ्यांवरून मुक्त होऊन पक्षासाठी काम करायचं तर त्यांनी जरूर यायला हवं, कारण त्यांनाही जरा खाली नेमकं काय चाललंय हे अनुभवता आलं तर विधानसभेला गरज नसताना असा टुकार पराभव पक्षाच्या वाट्याला येणार नाही. एकशे पाच आमदारांचा हा पक्ष चढत्या क्रमाने वाढायला हवा. लोकसभेतले ट्रेंड पाहता दीडशे आमदार आता सुपात आहेत, त्यांना जात्यात टाकायचं की सुपातून पुन्हा फडताळात, यावर देवेंद्रजी नक्कीच विचार करतील अशी किमान आशा आहे मला. देवेंद्रजी मला ओळखत नाहीत, ते बहुधा असले यूट्यूबवरचे व्हिडिओजही पाहत नाहीत, त्यांना तेवढा वेळही नसतो, पण त्यांना भाऊ तोरसेकर माहीत आहेत, सुशील कुलकर्णी माहीत आहेत. या मंडळींशी देवेंद्रजींचा संवादही आहे आणि त्यायोगे त्यांच्या किमान हे कानावर तरी असेल की भाऊंची या मंडळींची एक लीग आहे, एक टीम आहे, जे ट्रोलर्सच्या शिव्या खाऊन बिना पाकिट भाजपाच्या हिताचं बोलत असतात, स्वतःला चाटुकार म्हणून घेत असतात, मोदी भक्त अंधभक्त म्हणून घेत असतात. या मंडळींकडेही कधीतरी शीर्षस्थ नेत्यांनी एक कटाक्ष टाकायला हवा. आपण पाहिलं राज्यातल्या विरोधकांच्या मुखपत्राची भूमिका निभावणाऱ्या चॅनल्सवर हे लोक जातात, त्या लिबरल पत्रकारांना मुलाखती देतात. भारतीय जनता पक्षाचं स्वतःचं नरेटिव्ह सेट होत नाही आणि झालं देखील नाही याच्या मुलाखतींमुळे. उलट तुमचा सगळा वेळ याच याच चॅनल्सवाल्यांनी, याच लिबरांडूंनी सेट केलेल्या नरेटिव्हजना खोडून काढण्यात वाया गेला आहे. तेव्हा तीन महिन्यांनी येणाऱ्या विधानसभेला आम्हालाही रस्त्याच्या उजव्या बाजूने चालण्याऐवजी डिवायडरवरून चालायला भाग पाडू नका, एवढीच विनंती आहे. कारण आम्ही काय डाव्या बाजूने चालणारे नाहीच, उजवी बाजू सोडणार नाही, पण अगदीच नाईलाज झाला तर अपघात नको म्हणून रस्त्याचा मध्य गाठावा लागेल, एवढंच काय ते होय.
बघा, विचार करा यावर. तूर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.